महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात जागावाटपाच्या चर्चांची उधळण सुरू असतानाच ठाणे शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या प्रचाराची धडाकेबाज सुरुवात केली आहे. शुक्रवारी आयोजित एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी रामटेक लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या हायटेक प्रचाररथाचं उद्घाटन केलं. राजू पारवे यांच्या प्रचारासाठी हा हायटेक रथ मतदारांच्या मनात घर करण्याच्या उद्देशानं डिझाईन केला गेला आहे. या प्रचार रथाच्या माध्यमातून राजू पारवे यांच्या विचारांचा, उपक्रमांचा आणि धोरणांचा प्रसार केला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार रथाचं उद्घाटन करताना यावेळेला उपस्थित जनसमूहाला संबोधित करताना महायुतीच्या ध्येयांची आणि उमेदवारांच्या कार्यक्षमतेची प्रशंसा केली. महायुतीमधील जागा वाटपाच्या चर्चांच्या गुऱ्हाळातून या कार्यक्रमानं एक नवी दिशा निर्माण केली असून महायुतीचे नेतृत्व आणि कार्यकर्ते यांच्यातील एकजूट आणि उत्साहात भर घालण्याचं काम केलंय. मुख्यमंत्र्यांनी प्रचार रथाचं उद्घाटन करून नारळ फोडतानाच महायुतीच्या प्रचाराचा नारळही फोडला. राजू पारवे यांच्या प्रचार रथाच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी महायुतीच्या विजयासाठी आशीर्वाद मागितला आणि मतदारांना जागृत करण्याचं काम सुरू केलं. या प्रचार रथाच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवारांचे संदेश मतदारांपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सुलभ होणार आहे.